नमस्कार रसिक हो, मी लेखिका कवयित्री आपल्यासमोर एक कविता सादर करीत आहे. कवितेचे शीर्षक आहे प्रेम. खरेच प्रेमाला उपमा नाही, खरेच प्रेमाला उपमा नाही, मिळत नाही फक्त मागून, मिळत नाही फक्त मागून, करावी लागे अंतरी तपस्या, करावी लागे अंतरी तपस्या, क्रोध अहंकार दूर सारून, क्रोध अहंकार दूर सारून, दगडालाही पाझर फुटावा असा असावा वात्सल्य भाव, दगडालाही पाझर फुटावा असा असावा वात्सल्य भाव, जीवनात असावा जिव्हाळा त्याचे निरपेक्ष असावे नाव, जीवनात असावा जिव्हाळा त्याचे निरपेक्ष असावे नाव, एक पट दिल्याने दहा पट वाढते ते म्हणजे खरे निस्वार्थ प्रेम, एक पट दिल्याने दहा पट वाढते ते म्हणजे खरे निस्वार्थ प्रेम, पशु पक्षी निसर्गावरही वृक्षावर, पशु पक्षी निसर्गावरही वृक्षावर, सर्वाप्रती प्रेम नामा बाणाचा नेम, सर्वाप्रती प्रेम बाणाचा नेम, विचारांच्या तारा जुळल्या, विचारांच्या तारा जुळल्या, प्रेमाचा उगवतो नवा सूर्य, प्रेमाचा उगवतो नवा सूर्य, जीवनाला नवा अर्थ प्राप्त, जीवनाला नवा अर्थ प्राप्त, हेच आहे प्रेम बुद्धी चातुर्य, हेच आहे प्रेम बुद्धी चातुर्य, हेच आहे प्रेम बुद्धी चातुर्य. धन्यवाद. माझी कविता आपल्याला आवडल्यास लाईक, शेअर, सब सबस्क्राईब करणे. धन्यवाद.